C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Republican Party of India Athawale Sangli जिल्हा अध्यक्ष मराठा आघाडी. प्रत्येक वर्षी महापालिका प्रशासन, विद्युत महामंडळ यांना मेन रहदारीची जे रस्ते आहेत त्या बाजूला भले मोठे धोकादायक झाड आहे, विद्युत रोषणाईमधून त्या झाडांमधून गेलेले आहेत. अशा झाडांच्या फांद्या कापून जे धोकादायक झाडं आहेत ते काढून घ्यावेत असे प्रत्येक वर्षी निवेदन देण्यात येते. तरीसुद्धा विद्युत महामंडळ आणि महापालिका प्रशासन यांचे दुर्लक्ष असते. आज दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री मराठी मेल रोड मराठी मिलच्या संरक्षण भिंत मेन रहदारीच्या रस्त्यावर कोसळले आहे. येथून शाळेला जाणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी, रोजगारासाठी जाणारे महिला वर्ग, रेल्वे प्रवासी, रेल्वे कर्मचारी, वॉर्ड नंबर सात, वॉर्ड नंबर वीसला जोडणारा हा रहदारीचा मेन रस्ता आहे. दिवसा जर हे झाड पडलं असतं तर काही जीवितहानी झाली असती, तर याला जबाबदार कोण? मिरज महापालिका हद्दीतील जे धोकादायक झाडं आहेत त्यांची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे रास्ता रोको करण्यात येईल.
मी संतोष शिवाजी जाधव. आपल्या मिरज महापालिकेची अवस्था बघा, रस्ते तर खराब आहेतच, ड्रेनेजचे पाण्याची सुद्धा आपल्याकडे भरपूर बोंबाबोंब सुरू आहे. महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष आहे, वार्डातल्या नगरसेवकांचे दुर्लक्ष आहे. हा वार्ड सात नंबर व वीस नंबर वार्डामध्ये जाणारा हा मेन रहदारीचा रस्ता आहे. ह्या रस्त्यावर तीन दिवस झाले ड्रेनेजच्या पाण्यामुळे एवढी बोंबाबोंब झाली होती. महापालिका प्रशासनाचे त्याच्याकडे दुर्लक्ष होते आणि आज हे रात्री झाड पडलेलं आहे बारा एकच्या सुमारास. कुणी हे झाड काढण्यासाठी आलं नाही आहे. रस्त्यावर अडथळा निर्माण झालेला आहे. ह्या रस्त्यावरून शाळेला ये जा करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी येतात, जॉबसाठी जाणारे महिला वर्ग आहेत. हा धोकादायक रस्ता झालेला आहे. प्रशासन, नगरसेवक यांचे दुर्लक्ष आहे. ह्या रस्त्यावर हे गटरीचं काम सुरू होतं. पाच वर्षात तीन वेळा गटरीचं काम केलेलं आहे, त्यामुळे ते चिखलमय वातावरण झालं आहे. आपली परिस्थिती बघा मिरजकर नागरिकांची. प्रशासन आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे, नगरसेवक झोपेचे सोंग घेत आहेत. लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व समतानगर, माणिकनगर, गंगानगर, तोडकर मळा येथील सर्व रहिवासी येथे आम्ही रस्ता रोको करणार. महापालिका प्रशासन व एम एस सी बी यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे प्रत्येक वर्षी निवेदन दिले जाते की मिरजमधील झाडे जी येतात, जे विद्युत रोषणाईच्या अडथळा निर्माण होतो, ते तुम्ही फांद्या कट करून घ्या. प्रत्येक वर्षी मे महिन्यात आम्ही निवेदन अर्ज दिलेला असतो. ह्या वर्षी आम्ही काही निवेदन दिले नाही म्हणून त्यांचेसुद्धा इकडे दुर्लक्ष आहे. वारंवार ह्यांना आठवण करून द्यायला लागते की बाबा झाडे आहेत, लवकरात लवकर त्याच्या फांद्या तोडा.
असं ही दुर्घटना घ घडूपर्यंत महापालिका प्रशासन व एम एस सी बी वाट पाहत बसते.